पाहतोय. त्यामुळे शेतकरी आजकाल कुठेतरी अडचणीत आलाय आणि शेतकऱ्याला दिलासा देण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी कारखान्याच्या माध्यमातून आपण या निमित्तानं प्रयत्न करतोय. त्यामुळे माझी इथल्या असणाऱ्या भागातल्या शेतकऱ्यांना विनंती आहे की आपला सगळा पिकवलेला ऊस आपण जो कारखान्याकडे नोंद केलाय तो आपण कारखान्याकडे गाळप करावा. काल का परवा दिवशी काहीतरी लोकांनी इथं खोडसाळपणा करण्याचा प्रयत्न केला, बापूंचं नाव या कमानीवरनं या ठिकाणी पुसण्याचा जाणीवपूर्वक काही लोकांनी या निमित्तानं प्रयत्न केला. पण त्यांना माझं सांगणं आहे की या तालुक्यातल्या शेतकऱ्याच्या मनात, या तालुक्यातल्या घराघरात बापूंचं नाव आहे. त्यामुळं लिहिलेलं नाव कुणी जरी पुसलं तरी सुद्धा मनातलं नाव, कोरलेलं नाव कुठेही जाऊ शकत नाही. अशा पद्धतीची माणसाची परिस्थिती असते. त्यामुळे रात्रीच्या वेळी येऊन कुणीतरी नावावर स्प्रे मारायचा काळ्या रंगानं, असं कृपया कृत्य कुणी करू नये. त्या लोकांची नावं सुद्धा आम्हाला या ठिकाणी माहीत झालेले आहेत. त्याच्या ती गाडी कोणती होती त्याचा नंबर सुद्धा सरकार आमच्याकडे आहे. हा, आणि ती लोक जत तालुक्यातली लोक अशी खोडसाळ कृती करू शकत नाहीत, अशा पद्धतीची इथली लोक आहेत. त्यामुळं या सगळ्यांनी मला विनंती आहे की अशा चाललेल्या एक विधायक कामाला कुठेही खोडा घालण्याचा प्रयत्न करू नये. ही संस्था शेतकऱ्यांची आहे. शेतकरी या माध्यमातून ऊस पिकवतात, या कारखान्याला घालवतात आणि आपला उदरनिर्वाह किंवा आर्थिक प्रगती आपला साधण्याचा प्रयत्न करतात. त्याला कोणतरी जाणीवपूर्वक खोडा घालतंय अशा पद्धतीचा प्रयत्न आहे. पण या जत तालुक्यातली जनता सुजाण आहे, नागरिक सुजाण आहेत, सुजाण आहेत, शेतकरी सुजाण आहेत. त्यामुळे असल्या वेगवेगळ्या कृतींना कुठेही शेतकरी भीक घालणार नाही अशा पद्धतीची परिस्थिती आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी आपला पिकवलेला ऊस या कारखान्याला मोठ्या स्वरूपावर घालवावा, आपल्या सगळ्या ऊसाला चांगल्या पद्धतीचा दर देण्याचा प्रयत्न, जशी आजपर्यंतची राजारामबापू सहकारी साखर कारखान्याची परंपरा आहे तीच परंपरा याही वर्षी आम्ही सातत्यानं राखण्याचा प्रयत्न इथून पुढच्या काळामध्ये या ठिकाणी करणार आहे. शेतकरी अडचणीत असताना आपण कुठेतरी मागे सरकायचं अशा पद्धतीची भावना आम्हा कुठल्याही कार्यकर्त्यांची या ठिकाणी नाही. कारण ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो, ज्यांचा विचार घेऊन आम्ही पुढे जातो, ते कैलासवासी लोकनेते राजारामबापू पाटील, आदरणीय आमचे नेते जयंत पाटील साहेब यांच्या विचारानं आम्ही काम करत असताना शेतकऱ्याला आणि या ठिकाणी कष्टकऱ्याला, वाहनधारकाला कुठेही वाऱ्यावर सोडणार नाही अशा पद्धतीची परिस्थिती आहे. इथले असणारे शेतकऱ्यांचे ऊसाचे दर बघा, इथले असणारे
इथं कोणी इथले टोळे अडवले किंवा ऊस अडवला असं होणार नाही. आणि ज्या वेळा ते अडवण्याचा प्रयत्न करतील त्यावेळेला आम्ही जशाचं तसं उत्तर त्यांना देऊ. परंतु काय समाजकंटकांनी दादांनी सांगितलं परवा नाव बदललं, बोर्डवरती हे करून असं कुठं नाव बदलून हे करून चालत नाही. हा कारखाना ज्या वेळेला लिलावमध्ये घेतला त्यावेळेला जयंतराव साहेबांनी राजाराम बापूंचं स्वप्न पूर्ण करायचं होतं की या तालुक्यातला शेतकरी सुखी समाधान झाला पाहिजे, या तालुक्यातल्या शेतकऱ्याच्या हातात पैसा आला पाहिजे, यांची आर्थिक परिस्थिती सुधारली पाहिजे. हा दूरदृष्टिकोन डोळ्यापुढे ठेवून जयंतराव साहेबांनी हा कारखाना घेतलेला. बाकीच्यांना कोणाला कारखाना घ्यायला काय अडून होतो, कोणाचे हात बांधले होते काय? त्यावेळेला कारखाना नाही घेता आज जर उगाच काय तर खोटं वाटत सांगत असेल तर या पुढच्या काळात ते चालणार नाही. अहो तुमच्या तालुक्यात काय अवस्था ते बघा, नागेवाडीची कारखान्याची काय अवस्था आहे, आटपाडीच्या कारखान्याची काय अवस्था आहे, महाराष्ट्रातले असे अनेक कारखाने लिलावमध्ये गेले, त्यांच्याकडे लक्ष द्या. तुम्ही जाणून बुजून आमच्या या दुष्काळ तालुक्यातल्या या दुष्काळी शेतकऱ्यांच्या अन्नात माती कलवण्याचं जे काम करायला लागलं आहे ते कृपा करून या पुढच्या काळात करू नका आणि ते कुठलाही शेतकरी ते सहन करणार नाही, ही आमची आपल्याला विनंती आहे. आणि आमची शेतकऱ्यांनाही विनंती आहे की आपल्या आपण पिकवलेला ऊस निश्चितपणानं या कारखान्याला घाला. दादाने आता सांगितलंय आजचं एक रेशिंग आम्ही साडेतीन तीन साडेतीन लाखाच्या पुढे घेऊन जाऊ, निश्चितपणाला ते घेऊन जातील, ते पूर्ण करतील, त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. या तालुक्यातील तमाम शेतकऱ्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणानं हा कारखाना जोमान चालणार, कुणी तुमच्या आडवा येणार नाही. आलं तर त्याचं काय करायचं आम्ही ठरवतो. एवढं.